भाववाढीमुळे काही भाज्या पिशवीतून गायब झाल्या असतानाच मागणी असलेल्या आणि रोजच्या वापरातील डाळींचे भावही गगनाला भिडत असल्यामुळे कांद्यासोबत डाळींनाही बाजाराची पिशवी सोडल्याचे वास्तव्य चित्र बाजारपेठेमध्ये पाहावयास मिळत आहे. यामुळे गृहिणीचे महिन्याचे आर्थिक गणितही कोलमडले आहे.
भाववाढीमुळे काही भाज्या पिशवीतून गायब झाल्या असतानाच मागणी असलेल्या आणि रोजच्या वापरातील डाळीचे भावही गगनाला भिडत असल्यामुळे कांद्यासोबतच डाळींनीही बाजाराची पिशवी सोडल्याचे वास्तव चित्र बाजारपेठेमध्ये पाहावयास मिळत आहे. यामुळे गृहिणीचे महिन्याचे आर्थिक गणितही कोलमडले आहे. पावसाच्या उघडीपीमुळे बाजारातील तूर डाळ, चना डाळ, मसूर डाळ, उडीद, मूग डाळ या डाळींना किमतीच्या सातत्याने वाढल्यामुळे तुलनेने मागणी कमीच आहे. 20 दिवसातच बाजारपेठेत तूर डाळीच्या भावामध्ये 30 रुपयांची वाढ होऊन महिना अखेर 150 रुपये किलोने घेण्याची वेळ ग्राहकांवर येणार आहे. मसूर चना डाळीच्या भावामध्ये सातत्याने वाढ होत असून उडीद, मूग डाळीचे भाव खरेदीच्या आवाक्याबाहेर असल्याच्या प्रतिक्रिया ग्राहकातून व्यक्त होत आहेत. ग्राहकांची पसंती दुकानापेक्षा शेतकऱ्याकडील डाळी खरेदी करण्यासाठी असते, पण शेतकरी व्यापाऱ्याला 80 ते 90 रुपये किलो याप्रमाणे ठोक डाळ विकतात. तीच डाळ व्यापाऱ्यांकडून ग्राहकांना 25 ते 30 रुपयांनी किलो मागे महाग खरेदी करावी लागते. बाजारपेठेत सध्या सर्व डाळी उपलब्ध असल्या तरी भाववाढीमुळे खरेदी कमी आहे. या आठवड्यात चांगला पाऊस झाल्यास भाजीपाला स्वस्त होऊन डाळीचे भाव कमी होण्याची शक्यता आहे. सप्टेंबरमधील गणेश उत्सव, गौरी पूजन, नवरात्र, घटस्थापना या सणाच्या आनंदावर डाळी भाजीपाला दरवाढीचा परिणाम होणार आहे.